नमस्कार. घरातील माणूसच त्रास देत असेल तर शांत राहून कसा धडा शिकवाल? मित्रांनो, घर म्हणजे प्रेमाचं, विश्वासाचं आणि आधाराचं स्थान. पण कधी कधी घरातील आपल्याच माणसांकडून फार फार त्रास होतो. घरातलाच माणूस आपला म्हणवणारा जेव्हा सतत टोमणे मारतो, अपमान करतो, नावं ठेवतो, तेव्हा मन फार दुखतं. त्याच्याशी भांडावं तर घरात वाद होतो, शांत राहावं तर त्रासही वाढत जातो. अशा वेळी काय करावं हा प्रश्न आपल्या मनात येतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी आरडाओरडा करणे, रागाने वागणं हेच उपाय नसतात. काही वेळा शांत राहून हुशारीने आणि संयमाने उत्तर दिलं तर समोरच्यालाच आपली चूक कळते. शांतपणे संयमाने दिलेला धडा योग्य मार्ग शोधायला मदत करतो. हा त्रास देणारा माणूस कधी कधी तुमचा नवरा, कधी बायको, भाऊ, वडील, मुलगा किंवा सासू सासरे असू शकतात. मग अशा वेळी शांत राहायचं म्हणजे गप्प राहायचं नाही, तर योग्य वेळी योग्य पद्धतीनं त्याला समज द्यायची. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की घरातील त्रासदायक माणसाला शांतपणे पण रोखठोक धडा कसा शिकवायचा. हृदय ठेवायचं कोमल पण मन ठेवायचं कणखर. असा धडा द्यायचा की पुढच्या वेळेस ती व्यक्ती बोलताना 10 वेळा विचार करेल. 1. तुमचं शांत राहणं म्हणजे तुमची कमजोरी नाही, ही जाणीव सर्वात आधी स्वतःलाच करून द्या. बऱ्याचदा लोकांना वाटतं की जो माणूस बोलत नाही तो दुर्बल आहे, पण खरं हेच आहे की शांत राहणं ही खरी ताकद आहे. तुमचं गप्प बसणं म्हणजे समोरच्याला संधी देणं की तो स्वतःच्या वागणुकीवर थोडा तरी विचार करेल. ज्याचं मन मोठं त्याचं शांत राहणंसुद्धा बोलकं असतं. घरात जर कोणी त्रास देत असेल तर लगेच आरडाओरडा करू नका, कारण अशा वेळी तुम्ही आवाज वाढवला तर समोरचा त्याचा आवाज आणखीनच वाढवेल. उगाच तमाशा होतो, आजूबाजूची लोक मजा बघायला येतात. मग काय करायचं? शांत राहायचं, पण मनात एक गोष्ट पक्की ठेवायची, मी गप्प आहे म्हणजे मला त्रास होत नाही असं नाही. मी गप्प आहे कारण मी विचार करतोय, यातून मी 100% मार्ग काढणार. असा विचार मनात ठेवलात की तुम्ही स्वतःला सावरण्यात यशस्वी होता. मग पुढची कृती ही योग्य वेळेला योग्य प्रकारे करू शकाल. आज त्याची वेळ आहे म्हणून तो भुंकतोय, थोडा संयम ठेवा, वेळ बदलायला जास्त वेळ लागत नाही. तिखट शब्द न वापरता कृतीतून करून दाखवा, ते जास्त खोलवर परिणाम करतं. कधी कधी काही बोलून दाखवलं तरी ऐकून लोक दुर्लक्ष करतात, पण कृतीतून दिलेला संदेश बरोबर प्रहार करतो. तुम्हाला कोणी सतत टोचून बोलत असेल, तू काही करत नाही, तुझ्यामुळे घराचं काही होत नाही, फुकटचं खायला जमतं वगैरे, जर तुम्ही त्यांचं उत्तर बोलून दिलं तर वाद निर्माण होतील. पण जर त्याला उत्तर तुमच्या यशातून आणि कामातून दिलं तर मग एक दिवस त्याला समजेल की अरे, याला मी टोचून बोलत होतो, पण हा तर कणखरपणे उभा राहिला. त्याची त्यालाच लाज वाटेल. पण केवळ हवेत महाल बांधून उपयोग नाही. यासाठी खूप खूप मेहनत घेण्याची तयारी दाखवा. असाच एक किस्सा एका गृहिणीचा आहे. नवरा तिला रोज अपमानित करायचा. तू घरात असते, आरामात राहते, काय काम आहे तुला? ती रोज घर व्यवस्थित ठेवायची, मुलांची काळजी घ्यायची, सासू सासऱ्यांशी प्रेमाने बोलायची. एक दिवस नवऱ्याच्याच मित्राने त्याला सांगितलं, तुझी बायको म्हणजे सोनं आहे. बस, त्याच्या डोक्यात प्रकाश पडला. म्हणून लक्षात ठेवा, कृतीतून दिलेला धडा शब्दापेक्षा पक्की शिकवण देतो. 3. जिथे वारंवार अपमान होतो तिथे अंतर ठेवा, पण रागाने नाही तर शहाणपणाने. कोणी वाईट बोललं, अपमान केला की राग येतोच, यात काही वावगं नाही. पण तो राग बदला हेच उत्तर देण्याचा मार्ग असतात. असं नाही, घरात जर एखादा माणूस तुम्हाला सतत कमी लेखत असेल, तुमचं अस्तित्व नाकारत असेल, तर त्याच्यापासून थोडं अंतर ठेवणं गरजेचं आहे. हे स्वतःच्या मनशांतीसाठी आवश्यक असतं. जसं कुठे आग लागली की तिथून आपण थोडं लांब जातो, अगदी तसंच समोरचा तुझ्याशी बोलत असेल आणि तुम्हाला दुखावत असेल तर लगेच त्याला प्रत्युत्तर देऊ नका. ऐकून घ्या, पण त्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका. हळूहळू बोलणं कमी करा. आपली घरातली कामं शांतपणे करा. हे अंतर दाखवेल की तुमच्या भावना दुखवल्या जात आहेत. माणूस काही वेळा शब्दापेक्षा वागण्यातून शिकतो. 4. त्याच्या चुकीवर आरशासारखं पण शांतपणे परावर्तन येऊ द्या. कधी कधी लोक दुसऱ्यांवर दोष ढकलतात. तू आळशी आहेस, तू उपयोगाचा नाहीस, असं बोलणाऱ्यांना आरसा दाखवा. पण तो आरसा आरडाओरडा करून नाही, तर त्याच्या वागणुकीच्या परिणामावर शांतपणे प्रकाश टाकून. उदाहरणार्थ, जर तुमच्या कष्टामुळे घर चालत असेल आणि तरीही तुम्हाला कोणी टोकत असेल तर एकदा अगदी शांतपणे, कुठेही न चिडता फक्त एवढंच सांगा, माझं काहीच काम नाही असं वाटत असेल तर मी थांबतो काही दिवस, मग पाहूया काय होतं. हे ऐकून समोरच्या डोक्यात प्रकाश पडतो, कारण तेव्हा त्याला जाणवतं की अरे, हा माणूस गप्प आहे, पण आज असं बोलला, उद्या अजून काहीतरी बोलेल. थोडी का होईना त्याच्या मनात भीती निर्माण व्हायला सुरुवात होते. उगाच आरडाओरडा करू नका, त्यांना आरसा दाखवा, मग त्यांना त्यांचा चेहराही व्यवस्थित दिसेल. 5. स्वतःचा आत्मसन्मान जपा. एकदा का तो गेला की सगळं गेलं. मित्रांनो, तुम्ही तुमचा आत्मसन्मान टिकवला पाहिजे. तुमच्यातील आत्मविश्वास एकदा का कमी झाला की मग तुम्ही संपलात. जर समोरच्याच्या बोलण्याने तुम्ही स्वतःला कमी समजू लागलात तर तुमचं नुकसान सुरू होतं. त्यामुळे शांत राहा आणि मनात सतत स्वतःला सांगा, मी योग्य आहे, मी मेहनती आहे, मी चांगला माणूस आहे. कोणाच्या बोलण्याने स्वतःला कमी लेखू नका. त्याची मेंटॅलिटी खराब आहे म्हणून ते वाईट बोलतात.
एखादा घरचा माणूस जर तू काहीच नाही असं बोलत असेल तर त्यावेळी आरडाओरडा न करता मनात पक्कं ठेवा, माझं कामच माझी ओळख आहे. स्वतःचं मन मजबूत ठेवा. 6. कधीतरी समजून घ्या समोरच्याचा त्रास देण्यामागे नेमकं काय कारण आहे. एखादा माणूस वारंवार त्रास देत असेल, टोचून बोलत असेल तर एखाद्या वेळी थांबा आणि विचार करा, तो इतका का त्रास देतोय? कधी कधी त्याच्या स्वतःच्याच मनात काही सलत असतो. दुःख, असुरक्षितता, निराशा, भीती. आपल्यावर राग काढणं म्हणजे त्याचं दुःख बाहेर येणं असं समजून घेतल्यावर तुम्हाला राग येणार नाही. उलट समजून घेण्याची भावना निर्माण होईल. एखादा नवरा सतत बायकोवर ओरडतोय, पण प्रत्यक्षात तो नोकरीच्या ठिकाणी दबावात असू शकतो, कर्जाचं ओझं असू शकतं. या परिस्थितीत बायकोने जर त्याला शांतपणे समजावलं, थोडी सहानुभूती दाखवली तर नवरा कदाचित हळूहळू बदलू शकतो. समोरच्याची अवस्था समजली की चिडचिडेपणा कमी होतो. पाण्याचं रूप बघा, उकळलं की गरम होतं, पण थांबवलं की शमतं. माणूसही अगदी तसाच असतो. 7. कधीतरी तुमचं यशच त्यांना खुपतं, पण घाबरू नका, उलट अजून यशस्वी व्हा. कधी कधी घरातले लोक, नातेवाईक तुम्हाला सगळ्यात जास्त टोचतात जेव्हा जेव्हा तुम्ही जास्त प्रगती करत असता. कारण तुमचं यश त्यांना असह्य होतं, ते त्यांना कमीपणाचं वाटतं. म्हणूनच ते तुमचं मन छोटं करण्याचा प्रयत्न करतात. पण अशावेळी खचू नका. तुमचं यश, तुमचं काम हेच तुमचं उत्तर आहे. अधिक जास्त यशस्वी व्हा, अधिक चांगलं काम करा. त्यांच्या नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करा. नोकरी करणारी सून असली की तिचं टापटीप राहणं, तिचा पगार, त्यामुळे तिच्यात आलेला आत्मविश्वास, तिची खरेदी, प्रमोशन यामुळे काही जुन्या वळणाच्या सासूबाईंना थोडं वेगळं वाटू शकतं. हल्ली हे प्रमाण खूप कमी आहे, कारण बऱ्याच अंशी सासू समजूतदारपणे वागतात, पण असं होऊ शकतं. अशा वेळी योग्य संवाद खूप चांगलं काम करू शकतो. पण काही गोष्टी वेळ घेतात, पण शांतपणे संयमाने वागलं की कायमस्वरूपी इलाज मिळतो. 8. घरच्याच माणसांचं बोलणं कानाऐवजी डोक्यावरून जाऊ द्या. घरातली काही लोक काहीही बोलतात, त्यात मुद्दा नसतो, उद्देश नसतो, फक्त बोलायचं म्हणून बोलतात. अशा माणसांच्या बोलण्याला फारसा अर्थ देऊ नका. कानावर घेतलं की तुम्ही वैतागाल म्हणून डोक्यावरून घेतलं की ते आयुष्य मजेत जाईल. थोडक्यात काय, फिल्टर लावायचा, अरे हा काही सांगायला निघालाय, चला ऐकून टाका आणि विसरून जा. जसं रेडिओवर गाणी लागतात, काही आवडतात काही नाही, तसं अवास्तव टीका, उपरोध, टोमणे या गोष्टी मनावर घेणं म्हणजे आपल्या मनावर स्वतःच घाव घालणं. रस्त्यावरून चालताना गाडीचा हॉर्न वाजतो म्हणून आपण चालणं थांबवतो का? नाही. मग तसंच पुढे चला. 9. वेळ येईल तेव्हा शांतपणे पण ठामपणे बोला, हे मला चालणार नाही. शांत राहणं म्हणजे कायमचं गप्प राहणं नसतं.
एखाद्या क्षणी जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा ठामपणे बोलायचं, पण रागावून नाही, शांतपणे. उदाहरणार्थ, तुम्हाला वारंवार अपमानित केलं जात असेल तर एक दिवस संधी मिळाल्यावर स्पष्ट सांगायचं, तुम्ही असं बोलता तेव्हा मला खूप वाईट वाटतं. मलाही आदर हवा, टोमणे नाहीत. या शब्दात संयम आहे, पण ठामपणाही आहे. असं बोलल्यावर समोरचा गडबडतो, विचार करतो आणि ते शब्द त्याच्या मनात रुततात. तर कधी गप्प बसलोय म्हणजे बावळट नाही, वेळ आली की बरोबर उत्तर देईन असं ठासून बोलावं लागतं. असं एकदा म्हणालात की समोरचा माणूस पुढे बोलण्याआधी विचार करेल. देवावर आणि स्वतःच्या चांगल्या वागणुकीवर विश्वास ठेवा. मित्रांनो, आयुष्यात सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. कधी कधी तुम्ही कितीही चांगलं वागलात तरी समोरचा माणूस बदलत नाही. अशा वेळी देवावर विश्वास ठेवा. देव वेळ घेतो, पण अंधारात सोडत नाही. त्याच्या न्यायाने एक दिवस समोरच्याला ठोकर लागते. तुमचं वागणं चांगलं ठेवा, मन स्वच्छ ठेवा, कारण शेवटी चांगुलपणाचाच विजय होतो. कधी कधी समोरच्याला बदलायला वेळ लागतो, पण तुमची चांगली वृत्ती, शांत संयमी वागणं त्याच्यावर परिणाम करतं. देव घरात असेल तर न्याय दारात उभा राहतोच. मित्रांनो, आपल्याच घरात आपल्याच लोकांकडून जर त्रास होत असेल तर त्याला लगेच रागाने उत्तर देणं योग्य नाही. शांत राहणं ही कमजोरी नसून ती ताकद आहे. विचारपूर्वक, शांतपणे आणि कृतीतून उत्तर दिलं की समोरच्यालाही चांगली समज येते. आरडाओरडा करून आपण फक्त नातं बिघडवतो, पण जर संयम दाखवला, योग्य वेळेची वाट बघितली तर नातं टिकून ठेवतं. बदल घडवता येतो. आपलं वागणं, आपली कृती, आपला आत्मसन्मान हेच आपल्या ताकदीचे स्तंभ आहेत. त्याच्या चुकीवर आरसा दाखवा, पण आवाज न करता. त्यांचं बोलणं डोक्यावरून जाऊ द्या, मनावर घेऊ नका. जिथे आवश्यक आहे तिथे अंतर ठेवा आणि वेळ आली तर ठामपणे बोला. प्रत्येक माणसाला त्याचं वागणं कधी ना कधी समजतंच, फक्त आपण शांतपणे ठाम उभं राहिलं पाहिजे. शांतपणे दिलेला धडा दीर्घकाळ लक्षात राहतो. मनात राग न ठेवता पण आत्मसन्मान जपत पुढे जायचं. शेवटी देव सगळं पाहतोच, त्याचाच न्याय मोठा असतो. म्हणूनच संयम आणि चांगुलपणाचं बळ घेऊन त्रास देणाऱ्याला धडा शिकवायचा, पण शांतपणे. तर मित्रांनो, तुम्हाला हे माहिती, हे उपाय कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.